नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर. राष्ट्र उभारणीत मतदारांची भूमिका महत्त्वाची. कुठलीही जात धर्म समोर न ठेवता मतदान करा, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आवाहन. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची रेकॉर्ड ब्रेक आवक. सुमारे पंधराशे ट्रक कांदा बाजारपेठेत विक्रीस दाखल. मार्केट कमिटीचे लिलावासाठी नियोजन. बीडच्या तरुण शेतकऱ्याने दर नसल्याने बाजारात फेकल्या कोथिंबिरीच्या पेंड्या. ना नोकरी ना शेतमालास दाम म्हणत संतप्त शेतकऱ्याने केली गांजा लागवडीची मागणी. आणि झेडपीच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार तृप्ती अंधारेंकडे. सीईओ मनीषा आव्हाळे यांनी केले फेरबदल. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. राष्ट्र उभारणीत मतदारांची भूमिका महत्त्वाची आहे, त्यामुळे कुठलीही जात धर्म समोर न ठेवता राष्ट्र उभारणीसाठी मतदारांनी मतदान करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले.
भारत हा देश लोकशाही प्रणालीचा आदर करणारा देश म्हणून संपूर्ण जगात ओळखला जातो. लोकशाही प्रणालीमध्ये प्रत्येक नागरिकाला आपले अधिकार आहेत. आपल्या लोकशाही प्रणालीमध्ये मतदानास अनन्यसाधारण महत्त्व आहे. निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या परिसराचा विकास साधण्यासाठी उमेदवाराला आपण मतदानाच्या प्रक्रियेतून निवडून देतो. आपण कुठलीही जात धर्म समोर न ठेवता राष्ट्र उभारणीसाठी मतदारांनी मतदान करावे व आपल्या घरातील आजूबाजूला मतदान करण्यास प्रवृत्त करावे असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार देशभरात पंचवीस जानेवारी राज्यासह देशभरात राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात येतो. या अनुषंगाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या वतीने राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमात जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, प्रांताधिकारी सदाशिव पडदोणे, विठ्ठल उदमाले तसेच महसूलचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची विक्रमी अशी आवक झाली आहे. सुमारे पंधराशे ट्रक कांदा बाजारपेठेत विक्रीस दाखल झाल्याने सर्वत्र कांदाच कांदा पाहावयास मिळाला.
कांद्याच्या बाजारपेठेसाठी सुप्रसिद्ध असणाऱ्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुरुवारी कांद्याची विक्रमी अशी रेकॉर्ड ब्रेक एकूण पंधराशे ट्रकची आवक झाल्याचे सांगण्यात आले. दरम्यान सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या स्थापनेपासूनच्या इतिहासात प्रथमच एवढी मोठी कांद्याची आवक झाली असून बाजार समितीतील कांदा सेल हॉलमध्ये उतरवण्यासाठी जागा शिल्लक नसल्याचे चित्र दिसून आले. गुरुवारी सकाळी दहा वाजता मार्केट कमिटीमध्ये कांदा लिलाव सुरू झाला तेव्हा कांद्याला सुमारे सहाशे रुपये ते बाराशे रुपये पर्यंतचा ठोक दर मिळाला. तर दोन दिवसांपूर्वी सरासरी हा दर पंधराशे ते दोन हजार पर्यंत होता. त्याचप्रमाणे पुन्हा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त मार्केट कमिटीला सुट्टी असल्याने सत्तावीस जानेवारी रोजी पुन्हा एकदा कांद्याचे भाव वाढतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी भूमिकेमुळे आजच्या घडीला शेतमालाला योग्य दर मिळत नाही, त्यामुळे शेतकरी वैतागलेला आहे अशी खंत शेतकरी वर्गातून व्यक्त करण्यात येत आहे.
बीडच्या तरुण शेतकऱ्याने क्रांतिकारक अशी मागणी केली आहे. कोथिंबिरीला कवडीमोल दर मिळत असल्याने कोथिंबिरीच्या पेंढ्या फेकून देत आम्हाला गांजा लावण्याची परवानगी द्या असा आक्रमक पवित्रा घेतला आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोथिंबिरीच्या कवडीमोल असा दर मिळत असल्याने तरुण शेतकरी वैतागून गेला आहे. बीड इथून आलेल्या शेतकऱ्याने असा दर कोथिंबिरीला मिळत असल्याने या कोथिंबिरीच्या पेंढ्या अक्षरशः फेकून दिल्याचे दिसून आले. काही पेंढ्या कवडीमोल दराने विकल्या गेल्या तर काही पेंढ्यांना भाव मिळाला नसल्याने शेतकऱ्याने आक्रमक पवित्रा घेत राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने शेतकरी विरोधी निर्णय घेत असल्याने आमच्या शेतमालाला दर मिळत नाही, नोकरी नाही, अशा स्थितीत शेतमालास एक तर हमी भाव द्या किंवा गांजा लावण्याची परवानगी द्या अशी क्रांतिकारक मागणी केली आहे. पहा काय म्हणाला तरुण शेतकरी.
जे एक रुपयाला एक गड्डीचा भाव सध्या कोथिंबीरीला ह्या मार्केटमध्ये चालू आहे. मार्केटमध्येच म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे आणि ती फक्त परिस्थिती कोथिंबीरीचीच नसून ती इतर पिकाची असे आहे. मेथीची पण तीच अवस्था आहे, पालेभाज्याची पण तीच अवस्था आहे. कांद्याच्या बाबतीत म्हणाल तर कांदा जो निर्यात बंदीच्या आधी पंचेचाळीस रुपये किलोनी विकत होता तो सरकारच्या निर्यात बंदीमुळे आज फक्त दहा बारा रुपये रुपयांनी विकण्याची वेळ ही शेतकऱ्यावर आलेली आहे. या सरकारच्या जुलमी निर्णयामुळे शेतकरी हा पूर्ण हवालदिल झालेला आहे. शेतकरी नेमकं सरकारने एक स्पष्ट करावं की शेतकऱ्यांना जगू द्यायचं आहे की नाही. असे त्यांचे काही धोरण आहेत की ते शेतकऱ्यांचे पूर्णपणे विरोधी आहेत. तुम्ही सोयाबीनला भाव नाही, तुमचा कांद्याला भाव नाही, तुमचा इतर कोणत्याही पिकाला तुमचा भाव नाही, मग नेमकं शेतकऱ्याला तुमचा जगू द्यायचं आहे की नाही हे तुम्ही स्पष्ट करावं ही माझी सरकारला विनंती.
आता कोथिंबीर तुमची विकली गेली का नाही, काय सांगाल?
सर, इथं कोथिंबीर जी गेली रस्त्यावर राहिलेली फेकली आणि जी विकली ती एक रुपया प्रति एक गड्डीने विकली आणि मला ती आणण्यासाठीच एक रुपया प्रति गड्डीचं भाडं लागलेलं आहे. बाकी इतर खर्चा जो बिया असेल, बियाणं असेल, खत असेल, कीटकनाशक असेल, मजुराचा खर्च असेल, तो माझ्या खिशातून द्यायची वेळ ही माझ्या आलेली आहे. तो कुणी भरायचा हे माझा सरकारला प्रश्न आहे. जर तुम्ही आम्हाला नोकरी नोकरी उपलब्ध करून देणार, इकडे शेतीला आमच्या भाव भाव देणार, मग आम्ही करायचं काय? सरकारने आम्हाला क्लिअर सांगावं. आम्हाला नोकरीची कुठं संधी उपलब्ध नाही, मग सरकार मराठ्याला आरक्षण द्यामुळे ते सरकार देत नाही, मग मराठाच हा शेती करणार आहे, मग त्याला त्या शेती करतोय तर त्याच्या मालाला भाव पण हा सरकार देत नाही. माझी सरकारला एक क्लिअर कट विनंती आहे की एक तर तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या, अन्यथा आम्हाला गांजा लावण्याची परवानगी द्या. ही माझी सरकारला हात जोडून विनंती.
पुणे येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने सोलापूर शहर जिल्हा काँग्रेसची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनियुक्त प्रभारी रमेश चेन्निथला, प्रांताध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, प्रदेश कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे, आमदार विश्वजित कदम, पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे, मोहन जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालय शिवाजीनगर येथे सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची महत्त्वाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सोलापूर शहर काँग्रेसच्या संघटनेविषयी अहवाल सादर केला. यावेळी मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, संघटना बळकट केल्याशिवाय निवडणुकीत विजय मिळवता येत नाही, म्हणून पक्ष संघटना मजबूत करा, बूथ कमिट्या सक्षम करा. सुशीलकुमार शिंदे यांच्यासारख्या देशभरात नाव असणाऱ्या मोठ्या नेत्याचा पराभवाचा वचपा काढण्यासाठी आगामी लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे सांगितले.
यावेळी सुशीलकुमार शिंदे मार्गदर्शन करताना म्हणाले, दहा वर्षे झाली देशात काँग्रेसची सत्ता जाऊन आणि जाती धर्मावर राजकारण करणारे सत्तेवर आले, त्यामुळे सगळे बिघडून गेले आहे. सक्षम नेतृत्व असलेले रमेश चेन्निथला महाराष्ट्राचे नूतन प्रभारी झाले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष मजबूत होईल. तसेच नाना पटोले हे रात्रंदिवस काम करत आहेत. आम्ही एक सेवक म्हणून त्यांना साथ देणार असल्याचे सांगण्यात आले.
पण आज जवळजवळ दहा वर्षामध्ये या देशामध्ये काँग्रेसची सत्ता जाऊन जातीच्या धर्माच्या नावावर चालणारं राज्य आलं आणि त्यामुळे सगळं बिघडून टाकलेलं आहे. आज चेन्नीथालाजी इथं आपला सगळा पक्षाच्या निवडणुकीचा आढावा घ्यायला आलेला आहे आणि त्या आढाव्याकरता ब्लॉक काँग्रेस कमिटीपर्यंत त्यांनी सगळी माहिती घेतली आणि मार्गदर्शन केलेलं आहे. चेन्नीथालाजी हे देशामधले एक अतिशय विचारवंत नेते आहे. केरळमध्ये त्यांनी राज्य आणलं, कठीण परिस्थितीमध्ये राज्य आणलं आणि मी तर करुणाकरणच्या पासून मी पाहतोय, त्याच्याही अगोदरच्या पासून चेन्नीथाला फायटर आहे आणि ते आता आपले महाराष्ट्राचे सुदैवाने इन्चार्ज झालेले आहेत. त्यामुळं आता कुठल्या लेचेपेच्या लोकांचं काय ते ऐकणार नाहीत आणि पक्षाला एक स्ट्रेंथ देणार.
या बैठकीत सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, प्रदेश सरचिटणीस विश्वनाथ चाकोते, माजी अध्यक्ष बाळासाहेब शेळके, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, शहर कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक विनोद भोसले, डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांच्यासह शहर जिल्ह्यातील इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सलग सुट्ट्या आल्यामुळे श्री क्षेत्र अक्कलकोटला जाण्यासाठी एस टी बसेसना प्रवाशांची रंगभवन इथे एकच गर्दी दिसून आली.
शहरातील रंगभवन चौक परिसरात सकाळी महिलांसह प्रवाशांची एस टी बसमध्ये चढण्यासाठी एकच गर्दी दिसून आली. सध्या शासकीय सुट्ट्या लागून आल्याने श्री क्षेत्र अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनासाठी महिलांसह प्रवाशांची संख्या दिसून आली. रंगभवन चौकामध्ये नेहमीच गर्दी दिसून येत असते, परंतु गुरुवारी गर्दी मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाली. सव्वीस जानेवारी यानंतर आलेल्या शनिवार, रविवार अशा तीन सुट्ट्या लागून आल्याने प्रवासी तीर्थक्षेत्रासाठी बाहेर पडल्याचे दिसून येत आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारीपदी माध्यमिक विभागाच्या उपशिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांच्याकडे पदभार देण्यात आला आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारीपदी माध्यमिक विभागाच्या उपशिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांच्याकडे पदभार देण्यात आला आहे. माध्यमिक शिक्षणाधिकारी पदाचाही पदभार अंधारे यांच्याकडेच आहे. तत्कालीन प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई झाल्यानंतर सोलापूर जिल्हा परिषदेला पूर्णवेळ प्राथमिक शिक्षणाधिकारी मिळाला नाही. त्यानंतर काही महिने उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांनी प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार सांभाळला. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारीपदी मनीषा आव्हाळे यांची नियुक्ती झाल्यानंतर हा पदभार महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रमाधिकारी प्रसाद मिरकले यांच्याकडे सोपवण्यात आला होता. मिरकले यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या विभागात कामकाज केले. आता प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार मिरकले यांच्याकडून काढून प्राथमिकच्या प्रभारी शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांच्याकडे देण्यात आला. माध्यमिक शिक्षणाधिकारी पदावर पुन्हा मारुती फडके हे येणार असल्याने प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार अंधारे यांच्याकडे देण्यात आल्याचे आता बोलले जात आहे. तृप्ती अंधारे या लकी ठरल्या आहेत. त्या सोलापुरात आल्यानंतर त्वरित त्यांना माध्यमिकचा पदभार देण्यात आला. त्यानंतर परत काही दिवसांनी पुन्हा माध्यमिकचा पदभार मिळाला. प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभारही आता त्यांच्याकडे आला आहे.
राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त तांदुळवाडी तालुका वाशी या गावात मतदार जनजागृती फेरी काढण्यात आली.
आज दिनांक पंचवीस जानेवारी गुरुवारी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त तांदूळवाडी तालुका वाशी या गावात मतदार जनजागृती फेरी काढण्यात आली. तहसील कार्यालयामार्फत चौदावा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात आला. या फेरीमध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक बी बी तांबडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच इयत्ता पाचवी ते दहावीचे विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्वांनी मतदानाच्या जागृतीसाठी मतदारांसाठी प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी गावातील मोठ्या संख्येने मतदार नागरिक उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या निलंगा आगार येथे चालक दिनानिमित्त साई क्रिटिकेअर हॉस्पिटल निलंगाच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या निलंगा आगार येथे चालक दिनानिमित्त आणि बुधवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साई क्रिटिकेअर हॉस्पिटल निलंगाच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी पोलीस निरीक्षक बाळकृष्ण शेजाळ, आगार प्रमुख अनिल बिडवे, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक मच्छिंद्र कोळी, बस स्थानक प्रमुख अशोक पवार, बलभीम पाटील आदी उपस्थित होते. डॉक्टर अरविंद भातांब्रे यांच्या मार्गदर्शनाखाली साई क्रिटिकेअर हॉस्पिटल निलंगातर्फे निलंगा आगार येथे चालक दिनानिमित्त राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकारी, कर्मचारी व कामगारांसाठी मोफत मधुमेह, रक्तदाब व आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आले होते. या शिबिरात निलंगा आगारातील सर्व कर्मचारी, अधिकारी, वाहक, चालक, मेकॅनिक यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिरात दोनशे पंधरा रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर राजशेखर मेणगुले, डॉक्टर स्नेहा कांबळे, राहुल गावकरे, शिवकन्या कांबळे, प्रकाश खनपुरे, भैरवनाथ तुरे, ऋषी लोभे यांनी कर्मचाऱ्यांची सेवा केली. आजपर्यंत डॉक्टर अरविंद भातांब्रे यांच्याकडून सहा हजार चष्म्यांचे वाटप झाले आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना व शिबिरे आदींच्या माध्यमातून ते रुग्णसेवा करत आहेत. हॉस्पिटलच्या माध्यमातून पंचाहत्तर वर्षांपुढील रुग्णांना आणि दोन ऑक्टोबरपासून महिला रुग्णांच्या मोफत तपासणीचा उपक्रम राबवला जात आहे.
तहसील कार्यालय जिंतूर येथे पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला.
आज पंचवीस जानेवारी रोजी तहसील कार्यालय जिंतूर येथे राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला. मतदार दिनाच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा इत्यादी स्पर्धेत सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना व कर्मचाऱ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे सत्कार करून प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. तसेच जिंतूर तालुक्यातील यादी भाग क्रमांक एकोणसत्तर, एकशे एक, एकशे बारा, एकशे शेहेचाळीस, दोनशे सात, दोनशे ऐंशी या सहा बीएलओ यांना उत्कृष्ट मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणून सत्कार करून प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार राजेश सरवदे हे होते. कार्यक्रमास नायब तहसीलदार धोंगडे, नायब तहसीलदार निवडणूक मुंडे, प्रभारी नायब तहसीलदार राखे, शासकीय तंत्रनिकेतन जिंतूर येथील रंजना देवशी, तसेच तहसील कार्यालय जिंतूर येथील सर्व कर्मचारी, शासकीय तंत्रनिकेतन जिंतूर येथील विद्यार्थी तसेच बीएलओ उपस्थित होते. सदर कार्यक्रम तहसीलदार राजेश सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार निवडणूक एस डी मुंडे, निवडणूक महसूल सहाय्यक भारत लव्हाळे, आम्रपाली अवचार, चंद्रशेखर मुकाडे, निवडणूक ऑपरेटर नजीर पठाण, मुजीब शेख, कोतवाल कर्मचारी गिलबिले, चव्हाण, वावळे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
जिल्हा परिषद शाळेच्या जागेतील अतिक्रमण काढण्यासाठी गोविंद गुडमवार यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
मुदखेड शहरातील जिल्हा परिषद कन्या शाळेच्या प्रांगणात पक्के घर बांधकाम करून अतिक्रमण केलेले आहे. त्यांचे अतिक्रमण हटवण्यासाठी अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गटविकास अधिकारी व पंचायत समिती मुदखेड यांच्याकडे वेळोवेळी लेखी तक्रार देऊन सुद्धा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे चौकशी केली नाही. सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद नांदेड व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्याकडे सुद्धा तक्रार दिली, तरीही आजपर्यंत जिल्हा परिषदेने काही कार्यवाही केली नसल्याने उपोषणकर्त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना चोवीस जानेवारीपर्यंत अतिक्रमण हटवण्याची वेळ दिली होती. वेळ देऊन सुद्धा या विषयाकडे लक्ष दिले नाही म्हणून लोकशाही मार्गाने आज पंचवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून बेमुदत आमरण उपोषणास बसले आहेत.
संबंधित निवेदनाची दखल कोणत्याही अधिकाऱ्यांनी घेतलेली नसल्यामुळे आज पंचवीस जानेवारी रोजी अकरा वाजल्यापासून तहसील कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणास गोविंद गुडुमवार यांनी सुरुवात केली आहे. जोपर्यंत अतिक्रमण हटवणार नाही तोपर्यंत माझे उपोषण सुरूच राहणार असल्याचे उपोषणकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी गोविंद गुड्डमवार. हं? आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस जिल्हा परिषद कन्या शाळेतील आतील व बाहेरील सर्व अतिक्रमण हटविण्यात यावे यासाठी मी वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत. हा आणि उपोषणाचा इशारा मी सव्वीस डिसेंबरला दिलेला आहे जवळपास. तरी सुद्धा काल त्यांनी माझा संपर्क साधला, मला मला पत्र दिलं त्यांनी उपोषणाचं आणि आज मी अकरा वाजता सकाळी वेळ दिल्यानुसार उपोषणास बसलो इथं. अकरा वाजल्यापासून कोणीही कर्मचारी किंवा कोणी अधिकारी माझ्याशी काही संपर्क साधला नाही. मला वाटते की त्यांच्यावर काही राजकीय प्रेशर येत असेल, कारण अनेक वेळा अनेकांनी तक्रार दिल्या त्या अतिक्रमणाच्या, तरी त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. आणि तिथं सगळ्यांचेच अतिक्रमण आहेत, त्याच्यामध्ये आजी माजी पदाधिकारी आहेत, सर्व सत्ताधारी होते त्यांचे पण आहेत.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे हेडलाईन्सची.
राष्ट्र उभारणीत मतदारांची भूमिका महत्त्वाची. कुठलीही जात धर्म समोर न ठेवता मतदान करा, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आवाहन. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची रेकॉर्ड ब्रेक आवक. सुमारे पंधराशे ट्रक कांदा बाजारपेठेत विक्रीस दाखल. मार्केट कमिटीचे लिलावासाठी नियोजन. बीडच्या तरुण शेतकऱ्याने दर नसल्याने बाजारात फेकल्या कोथिंबिरीच्या पेंड्या. ना नोकरी ना शेतमालास दाम म्हणत संतप्त शेतकऱ्याने केली गांजा लागवडीची मागणी. आणि झेडपीच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार तृप्ती अंधारेंकडे. सीईओ मनीषा आव्हाळे यांनी केले फेरबदल.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.